sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. www.sankalpnews.co.in.
कृष्णाकाठी वसलेल्या वाई तालुक्यातील पुराणप्रसिद्ध आणि ऐतिहासिक bhuinj गावात सुमारे 400 वर्षांची परंपरा असलेला नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेनं साजरा होत आहे. bhuinj येथील महालक्ष्मी मंदिरातील नवरात्र उत्सवामुळे संपूर्ण परिसरात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. नवरात्रीच्या निमित्तानं घटस्थापना, भजन, पूजन, महाआरती, प्रसाद वाटप अशा विविध धार्मिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रमांनी हा सोहळा संपन्न होत असतो. महालक्ष्मीच्या पालखी आणि पूजेचा मान असलेल्या भुईंजमधील राजे भोसले पाटील कुटुंबियांच्या सक्रिय योगदानातून आणि परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, भक्तजन, अबालवृद्धांच्या सहभागातून संपन्न होत असलेला हा नवरात्र उत्सव खऱ्या अर्थानं आगळी वेगळी आध्यात्मिक आणि सांस्कृतिक सामाजिक परंपरा आहे. पाहूया सर्वधर्म समभावाची शिकवण देणाऱ्या आणि विविध समाज घटकांच्या एकीतून साजरा होत असलेल्या या विशेष उत्सवाचा sankalp news मराठीने घेतलेला सविस्तर वृत्तांत. संथ वाहणाऱ्या कृष्णामाईच्या काठावर बसलेले bhuinj हे एक संस्कृती संपन्न गाव. महालक्ष्मी मंदिर, महर्षी भृगुऋषी महाराजांचे समाधीस्थान तसेच विविध देवतांच्या मंदिरांनी हे तीर्थक्षेत्र म्हणून सुपरिचित आहे. येथील महालक्ष्मी देवीचे मंदिर म्हणजे या परिसराचे असीम श्रद्धास्थान. लगतच असलेल्या धनगरवाडी या गावात महालक्ष्मीचे मूळ स्थान होते. तत्कालीन गावठाण असलेल्या धनगरवाडीमध्ये आजही जुन्या वाड्यांच्या खुणा आणि अनेक ऐतिहासिक अवशेष आढळून येतात. पुढे पाण्याच्या सोयीसाठी म्हणून कृष्णा नदीकाठी असलेल्या भुईंजमध्ये देवीची स्थापना केली आणि त्यालगतच नागरी वस्ती निर्माण करून गावही वसवले. आजही घटस्थापनेच्या आदल्या दिवशी देवीची पालखी धनगरवाडीतून भुईंजच्या दिशेने वाद्यांचा गजर आणि देवीच्या नावाचा निनाद करत आणली जाते. पालखीचे मानकरी म्हणून भुईंजच्या राजे भोसले पाटील कुटुंबातील सदस्यांना मान दिला जातो. घटस्थापने दिवशी पहाटे 4 वाजता राजे भोसले पाटील कुटुंबातील मानकरी देवीला अभिषेक करतात. विधिवत पूजा आणि महाआरती तसंच मंदिरातील घटस्थापना झाल्यानंतर राजे भोसले कुटुंबाच्या वाड्यात घट बसवला जातो. त्यानंतरच घराघरातील देव्हाऱ्यांसमोर घटांची स्थापना केली जाते. या मंदिराला सुमारे 4 शतकांचा इतिहास असल्याचे राजे भोसले कुटुंबातील सध्याचे वंशज सांगतात. राजे भोसले कुटुंबाचे मूळ पुरुष श्रीमंत सरदार कान्होजी राजे भोसले पाटील यांच्या कार्यकाळात भुईंजच्या घाटावरील मंदिरांचेही काम झाले असल्याचे त्यांचे म्हणणे आहे.
या कार्यकाळात उभारण्यात आलेले भुईंजमधील 9 वाडे, घाट आणि मंदिरे यांचे बांधकाम आजही सुस्थितीत आहे. ही मंदिरे आणि वाड्यांचे बांधकाम स्थापत्यकलेचा उत्तम नमुना असून ठिकठिकाणी अभ्यासक सातत्याने या ठिकाणी येत असतात. सध्या राजे भोसले कुटुंबातील वंशज जेथे राहतात त्या वाड्यापासून मंदिरापर्यंत तसेच अन्य महत्त्वाच्या ठिकाणांपर्यंत जाण्यासाठी भुयारी मार्ग असल्याचेही सांगितले जाते. घटस्थापनेनंतर पुढे 10 दिवस होम हवन, आरती, नैवेद्य, प्रसाद वाटप, भजन, पूजन अशी वेगवेगळ्या कार्यक्रमांची रेलचेल असते. घटस्थापनेपासून होत असलेले शारदीय नवरात्रोत्सव आणि गावच्या यात्रा उत्सव सोहळ्याला सर्व ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. पहाटे सनई चौघडा आणि नगारा वाजवून ब्राह्म मुहूर्तावर देवीची पूजा आणि आरती होते. नवरात्र काळात दररोज देवीचे व्रत करणाऱ्या महिला आणि अबालवृद्ध मंडळीही आरतीसाठी उत्स्फूर्तपणे गर्दी करत असतात. दररोज विविध आसनांवर आणि विविध रूपांमध्ये विराजमान होणारी महालक्ष्मी भक्तांना वेगवेगळ्या रूपांमधून दर्शन देते. याच काळात देवीची चांदीची उत्सवमूर्ती सुवर्ण अलंकाराने, विशेषतः हिरे, रत्न आणि माणके यांनी सजवलेल्या चांदीच्या पालखीमधून मिरवणुकीने मंदिरात विराजमान होते. यावेळी गावात उत्साह वाढलेला असतो. रस्त्याच्या दुतर्फा केलेली आकर्षक विद्युत रोषणाई आणि पानाफुलांची तोरणे, दारातील रांगोळ्या यांनी वातावरण मंगलमय झालेले असते. श्री महालक्ष्मी आणि इतर देवस्थान ट्रस्ट तसेच विविध मंडळांच्या सहभागातून गावच्या ग्रामसभेतून सर्वसंमतीने आणि उत्स्फूर्तपणे यात्रा उत्सव समिती निवडली जाते. विजयादशमी दिवशी मुख्य यात्रा असते. त्या दिवशी सायंकाळी 4 वाजता निघणारी सीमोल्लंघनाची ऐतिहासिक मिरवणूक लक्षवेधी ठरते. पालखी सोहळा ग्रामप्रदक्षिणेला निघतो. रात्री निघणारा छबिना, पारंपरिक वाद्यांचा गजर, फटाक्यांची भव्य आतषबाजी पहाटेपर्यंत सुरू असते. नवरात्र आणि यात्रेच्या निमित्ताने ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीचे मंदिर तसेच आचार्य भृगुऋषी मठ परिसर यांची स्वच्छता, रंगरंगोटी तसेच विद्युत रोषणाई करण्यात येत असते. याशिवाय मूळ ठाणावरील मंदिर परिसरातही सुशोभीकरण करण्यात येत असते. मंदिरातील घट उठवण्याचा मानही राजे भोसले पाटील घराण्यालाच जातो. दसऱ्या दिवशीची यात्रा ही संपूर्ण पंचक्रोशीतील सर्वात मोठी यात्रा असते. यात्रेदिवशी गावातून पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात येते. सोने लुटण्याचा कार्यक्रमही मोठ्या श्रद्धेने केला जातो. सध्या Bhuinj पोलीस स्टेशन असलेला परिसर हा इतिहास काळात तत्कालीन सैन्याचे ठाण किंवा तळ म्हणून ओळखला जात असतो. त्यामुळेच या परिसराला तळनगर असेही म्हटले जाते.
रात्रभर सांस्कृतिक परंपरा असलेला छबिना काढण्यात आल्यानंतर सकाळी पालखी मंदिरात नेण्यात येते आणि देवीच्या मंदिरात उत्सवाची सांगता होते. Bhuinj हे वाई तालुक्यातील सामाजिक, राजकीय, ऐतिहासिक आणि शैक्षणिक पार्श्वभूमी असलेले संस्कृतीसंपन्न गाव असल्याने तसेच सर्वधर्म समभावाच्या संकल्पनेतून धार्मिक सलोखा जपत उत्सव साजरे करणारे गाव असल्याने भुईंजचा नवरात्र उत्सव आणि यात्रा संपूर्ण राज्यात सुप्रसिद्ध आहे. या उत्सवाच्या यशस्वीतेसाठी भुईंजमधील ग्रामस्थ, विविध सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर आणि कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासह अनेक मंडळे आणि सामाजिक संस्था, संघटना यांच्यासह राजे भोसले पाटील कुटुंबाचे योगदान निश्चितच बहुमोल आहे. आणि म्हणूनच भुईंजचा दसरा खऱ्या अर्थाने भारतीय संस्कृतीचे सुवर्णपान आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही.
आता गावत नाय, गावली परसरामाला बाळू देतच नाय. आता गावत नाय, गावली परसरामाला बाळू देतच नाय.